मित्रांनो नमस्कार. दादा मालक गोट फार्ममध्ये आज विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बीटल तीन शेळ्या, तीन बोकड आणि पाच पाठी आणि बोर जातीच्या आठ शेळ्या, सहा पाठी. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. या पहा, सुरुवातीला या पहा बीटल तीन शेळ्या, दोन पाटी आणि एक बोकड. तीन शेळ्यामधल्या दोन शेळ्या आठ दातावर आहेत, एक शेळी सहा दातावर. उंची पस्तीस, छत्तीस, सदोतीस. शेळ्या गाभण आहेत पण खाली समजून देणे आहेत. आणि दोन पाटी पाच महिन्याच्या आहेत, वजन सरासरी तीस ते पस्तीस किलो. आणि एक बोकड आहे तो सहा महिन्याचा, वजन चाळीस किलो, उंची सदोतीस. टॉप क्वालिटी बीटल तीन शेळ्या, दोन पाटी आणि एक बोकड. शेळ्या गाभण आहेत, खाली समजून देणे आहेत. उंची पस्तीस, छत्तीस, सदोतीस, दोन पाटी पाच महिन्याच्या, एक बोकड सहा महिन्याचा. टॉप क्वालिटी बीटल क्वालिटी आपल्यासमोर. आणि यानंतर या पहा बोर जातीच्या आठ शेळ्या, सहा पाटी आणि बीटल तीन पाटी, दोन बोकड. बोरच्या आठ शेळ्या दोन, चार, सहा, आठ दातावर आहेत, अडीच महिने गाभण आहेत. आणि बोरच्या सहा पाटी तीन ते सहा महिन्याच्या आहेत, सरासरी वजन वीस ते तीस किलो. आणि बिटलच्या तीन पाटी, दोन बोकड तीन महिन्याच्या आहेत, सरासरी वजन वीस ते बावीस किलो. बीटल तीन पाटी, दोन बोकड, बोर आठ शेळ्या, सहा पाटी. दादा मालक गोट फार्म लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एकोणनव्वद एकोणतीस सतरा. धन्यवाद.